महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबई पोलीस आयुक्त परिसरातील वाहन चालकांचे वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी चॉकलेटची वाटप करण्यात आले. यावेळी नाताळच्या पार्श्वभूमीवर खुद सांताक्लॉज रस्त्यावर उतरून नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना चॉकलेट आणि पुष्प देऊन सन्मानित केले. यावेळी अनेक वाहन चालकांनी उपक्रमाचे कौतुक केले, तर दारू पिऊन वाहन चालविणे, अतिवेगात वाहन चालविणे आणि वाहतुकीचे नियम पाळावे असे आवाहन पोलिसांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
सांताक्लॉजनी रिक्षा चालक असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर चालवणारे असेल, त्यांना एक स्वागत केलेलं आहे. त्यांनी वाहतुकीचे नियम पाळलेले आहे, त्याबद्दल.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री मिलिंद भारंबे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचे वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त श्री काकडे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री कुबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वाहतूक सिग्नलवर वाहतूक पोलिसांकडून नेहमीच कारवाई करण्यात येत असते. वाहतुकाचे नियम मोडणाऱ्या नागरिकांवर नेहमीच कारवाई करण्यात येत असते. परंतु आज हा अभिनव उपक्रम आम्ही करत आहोत की वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्याबरोबर वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या नागरिकांना सांताक्लॉजच्या माध्यमातून चॉकलेटचे वाटप करून प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी, लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत आणि त्यातून स्वतःची तसेच समाजाची सुरक्षितता एन्श्युअर करावी.
31 डिसेंबरच्या
31 डिसेंबरच्या अनुषंगाने फेस्टिवल सीझन आहे, त्या अनुषंगाने नागरिक फेस्टिवल साजरा करतात, तो करावा. परंतु नागरिकांना असं आवाहन आहे की हेच फेस्टिवल साजरा करताना आपण स्वतःच्या आणि समाजाच्या सुरक्षिततेची पण काळजी घेतली पाहिजे. सुरक्षा नियमांचं उल्लंघन करू नये. विशेष करून मद्यप्राशन करून गाडी चालवण्याचे प्रकार जे आहेत या काळामध्ये जास्त वाढतात. त्या माध्यमातून काय होतं की स्वतःची तर सुरक्षता धोक्यात येतेच येते, तसंच पादचाऱ्यांची, इतर वाहन चालकांची सुरक्षितता पण धोक्यात येते. वाहतूक पोलिसांकडून तसेच स्थानिक पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहेच, परंतु नागरिकांनी फेस्टिवल साजरा करताना नियमांचं पालन करणं पण आवश्यक आहे. त्या अनुषंगाने मद्यप्राशन करून गाडी न चालवणे, एखाद्या ठिकाणी पार्टी वगैरे झाली किंवा मद्यप्राशन केलंच तर सुरक्षितता म्हणून कॅब हायर करता येईल. तसेच अगदीच कॅब हायर नाही केली तरी स्वतःच्या गाडीवर एका दिवसापुरता एखादा ड्रायव्हर हायर करता येईल आणि त्यातून सुरक्षितता एन्शुअर करता येईल आणि फेस्टिवल सेफली साजरा करता येईल.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.